नमस्कार. चंदनगाभा या यूट्यूब चॅनलवरच्या मनात आलं म्हणून या मालिकेच्या तिसऱ्या पर्वामध्ये श्रोत्यांनी पाठवलेल्या वेगवेगळ्या लेखांचं अभिवाचन आपण ऐकत आहात. या मालिकेत आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. आज आपल्याला पाठवलेला लेख आहे श्री damodarkulkarni यांनी लिहिलेला. नुकतेच आम्ही दोन मोठे प्रवास केले. पहिला तिरुपती बालाजीच्या दर्शनाचा. आमच्या कंपनीतले 20-22 जण आंध्र प्रदेशातल्या तिरुपती इथं जाऊन आलो. त्यानंतर आम्ही अमेरिकेत आमच्या मुलाकडेही जाऊन आलो. दोन्ही प्रवास बऱ्यापैकी खडतर होते. या प्रवासातून पोहोचल्यावर मुलांनी आणि सुनबाईंनी अगत्याने चौकशी केली आणि प्रवास कसा झाला असं विचारलं, तेव्हा कुणीतरी प्रेमाने आपली चौकशी करतंय या भावनेनं प्रवासाचा सगळा शीणच दूर झाला. प्रवास कसा झाला हा प्रश्न विचारल्यानंतर मन एकदम भूतकाळात गेलं. घरी कुणी पाहुणे आले की आमचे वडील अगत्यानं त्यांना विचारायचे, प्रवास कसा झाला. हल्ली हा प्रश्न तसा फारसा विचारला जात नाही. पूर्वीच्या काळी प्रवासाची साधनं मर्यादित होती, लागणारा वेळही बराच असे. हौसेपेक्षा गरजेपोटी प्रवास केला जायचा. प्रत्येक प्रवासाचा अनुभव वेगळा असायचा. किंबहुना प्रत्येक प्रवास हाच एक अनुभव असायचा. कुणाचा प्रवास सुलभ होई, विनासायास होई, तर कुणाला प्रवासात अनेक अडचणींना तोंड द्यावं लागे. कुणाला खिडकीजवळची जागा मिळे आणि आरामशीर निसर्ग सौंदर्य निहाळत प्रवास होई. मनाजोगे सहप्रवासी मिळत, जवळचं ओझं उचलण्यासाठी कुणीतरी चटकन हात पुढे करे, तर काहींना आरक्षण असून सुद्धा स्वतःच्या हक्काच्या जागेसाठी भांडावं लागे. काही वेळा छान सोबती भेटतात, त्यांच्याशी हवं हवंसं वाटावं असं बोलणं चालू असतं आणि त्यांचं उतरायचं ठिकाण येतं म्हणून ते आधीच उतरून जातात. मग उरलेला प्रवास कंटाळवाणा होतो. काहींचा प्रवास फुलांमधून होतो तर काहींचा काट्याकुट्यातून. त्यांच्या प्रवासात अवघड वळणं असतात सत्वपरीक्षेसारखी, तर काहींच्या प्रवासात जीवघेणे चढउतार असतात. अशा वेळी जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. कुणाला प्रवासात चांदण्याची सोबत लाभते तर कुणाच्या वाट्याला काळोखी रात्र येते. कुणाला प्रवासाची मजा वाटते तर कुणाला प्रवास हीच सजा वाटते. अशा प्रवासातून आल्यावर कुणी विचारलं की प्रवास कसा झाला तर खरंच खूप बरं वाटतं. आयुष्याचा प्रवासही असाच असतो. या प्रवासाची सुरुवात माहिती असते, रस्ते अनोळखी असतात, रस्ता बदलायचं स्वातंत्र्य नसतं, सहप्रवासीही अनोळखी असतात, तेही बदलण्याचं स्वातंत्र्य नसतं. मुक्कामाची ठिकाणं अनोळखी असतात. काहींना मनाजोगे सहप्रवासी मिळतात, त्यांचा प्रवास सुखकर होतो. काहींना मिळणारे सहप्रवासी त्रासदायक असतात. सद्गुणांचं आरक्षण असून त्यांना आपल्या न्याय हक्कासाठी भांडावं लागतं.
नको तितका जबाबदाऱ्यांची ओझी सांभाळत प्रवास करावा लागतो. लादलेले सहप्रवासी प्रवासातला आनंद नाहीसा करतात, तर हवे हवेसे वाटणारे मध्येच उतरून जातात आणि प्रवास दिशाहीन होतो. त्यांच्या जीवनात सत्व परीक्षेचे डोंगर येतात, अवघड वळणं येतात, संकटांचे बोगदे येतात. आयुष्यावरची श्रद्धा उडून जावी, विश्वास उडून जावा असा जीवघेणा प्रवास काहींच्या वाट्याला येतो. अशा वेळी आपुलकीनं आपली कुणीतरी चौकशी करेल, प्रवास कसा झाला असं कुणी विचारेल असं वाटणं अगदी स्वाभाविक आहे. पण आयुष्याच्या या प्रवासात कुणालाच थांबायला वेळ नसतो. असा प्रश्न विचारणारही कुणी नसतं, कारण हा प्रवास आपण हौसेनं केलेला नसतो, तर तो एक अपरिहार्य स्वीकार असतो. अशा वेळी वेळ मिळाला आणि इच्छा असली तर हा प्रश्न आपणच स्वतःला विचारायचा. अर्थात या प्रश्नाचं उत्तर प्रत्येकाचं वेगळं वेगळं असेल. प्रवास कसा झाला याचं उत्तर जरी आपल्या जवळ नसेल तरी आपण तो कसा केला हे तर आपल्याला नक्की ठाऊक असेल. सभोवतालच्या परिस्थितीवर मात करत, जबाबदारीची ओझी सांभाळत, सहप्रवाशांवर आणि रस्त्यावर प्रेम करत आनंदाने प्रवास केला एवढं तरी सांगण्याजोगं नक्की असायला हवं. आजचा हा छान लेख आपल्याला पाठवला होता damodarkulkarni यांनी. हा लेख तुम्हाला कसा वाटला ते आवर्जून कळवा. लवकरच भेटूया मनात आलं म्हणून या मालिकेच्या तिसऱ्या पर्वाच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.